अर्थसंकल्प सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीस शेतकऱ्यांसाठी ठळक मोठ्या घोषणा होणार आहेत. दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी विधानसभेत राज्याचा वर्ष सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीसचा अर्थसंकल्प सादर करणार आहेत अजित पवार. नव्याने सत्तेत आलेल्या महायुतीचा हा पहिला तर अर्थमंत्री म्हणून अजित पवारांचा अकरावा अर्थसंकल्प असेल. अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधीच्या योजनेसाठी तीन हजार रुपयाची वाढ करण्यासाठी निधी मंजूर करण्यात येणार आहे. तसेच लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळण्यासाठी सुद्धा निधी मंजूर करण्यात येणार आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा. शेतकरी, कष्टकरी, महिला, दलित, आदिवासी, विद्यार्थी, युवक हे घटक त्यांच्या अर्थसंकल्पाच्या केंद्रस्थानी राहिले आहेत. दोन हजार एकवीसचा अर्थसंकल्प आठ मार्च जागतिक महिला दिनी जाहीर करताना त्यांनी तो राज्यातील महिला शक्तीला समर्पित केला होता. दोन हजार बावीसचा अर्थसंकल्प स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मृतिदिनी अकरा मार्च रोजी सादर केला होता. तो छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्य, त्याग, समर्पण, स्वराज्यनिष्ठेला समर्पित होता. कृषी, उद्योग, दळणवळण, आरोग्य, मनुष्यबळ विकास या पंचसूत्रीवर आधारित अर्थसंकल्प त्यांनी सादर केला आहे. आज सादर होणाऱ्या अर्थसंकल्पाकडून राज्यातील जनतेला अनेक अपेक्षा आहेत. आता अर्थसंकल्पामध्ये काय काय जाहीर होणार आहे ते पुढे पाहूया. आता या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेच्या वाढीव तीन हजार रुपयासाठी बजेट जाहीर होईल. या ठिकाणी शेतकऱ्यांना तीन हजार रुपये देण्याकरता बजेट मंजूर करण्यात येईल. महायुतीची सत्ता येण्याआधी घोषणापत्रामध्ये शेतकऱ्यांना तीन हजार वाढीव दराने देणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलं होतं. तर उद्या म्हणजे आज तीन हजार रुपये जाहीर करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर दुसरं आहे मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेसाठी बजेट जाहीर होईल, जेणेकरून शेतकऱ्यांना मोफत वीज मिळेल. या ठिकाणी शासन मोफत वीज योजनेसाठी निधी मंजूर करेल, जेणेकरून शेतकऱ्यांना एक रुपया न देता या ठिकाणी मोफत वीज मिळेल. आता तीन नंबरची जी अपडेट आहे ती महिलांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. लाडक्या बहिणी या ठिकाणी एकवीसशे रुपये कधी मिळणार याच्या प्रतीक्षेत आहेत. तर या ठिकाणी आज लाडकी बहीण योजनेसाठी महिलांना एकवीसशे रुपये वाटपासाठी निधी मंजूर होण्याची शक्यता आहे आणि पुढच्या टप्प्यात त्यांना प्रत्येक महिन्याला एकवीसशे रुपये मिळण्याचा मार्ग या ठिकाणी मोकळा होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी आणि महिलांसाठी व इतर वर्गांसाठी या ठिकाणी अर्थसंकल्प जाहीर होणार आहे. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.